महाराष्ट्र महाराष्ट्र ही संतांची भूमी. याच संतांचा वारसा घेऊन आज आपण पुढे वाटचाल करत आहोत. जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जे आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. नमस्कार, मी Ganesh tupe आणि मित्रांनो आपण पाहता G T info channel. माता पार्वती देवी, पिता वैजनाथ बाबा यांच्या पोटी एक महायोगी रत्न जन्माला आलं. नाव त्यांचं सदानंद. सदानंद महाराजांचा जन्म मुक्काम राई, तालुका वसई, जिल्हा ठाणे येथे झाला आणि राईची भूमी पावन झाली. सदानंद महाराजांच्या जन्मा अगोदर माता पितांच्या स्वप्नात येऊन नित्यानंद महाराजांनी सांगितले की तात्काळ तुम्ही गणेशपुरीला निघून या. त्यानंतर नित्यानंद महाराजांनी त्यांना सांगितले की तुमच्या पोटी एक रत्न जन्माला येईल आणि ते फक्त बारा वर्ष तुमच्याकडे राहील, त्यानंतर एक समाजसेवेसाठी रुजू होईल. आणि कालांतराने शुक्रवार एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तावन्न साली सदानंद महाराजांचा जन्म झाला आणि नाव त्यांचं सदानंद ठेवण्यात आले. नित्यानंद महाराज हे आनंद पंथातील असल्याने कुठेतरी त्यांचा परंपरेचा वारसा जपावा म्हणून त्यांचं नाव सदानंद ठेवण्यात आले. बाबांच्या जीवनातील नित्यानंद स्वामींचा एक अनुभव. परमपूज्य सदानंद महाराज सकाळी खेळत असताना आपल्या गळ्यातील ताईत हातात धरून जोराने किंचाळले, मेलो मेलो. आणि त्याच दिवशी आठ ऑगस्ट एकोणीसशे एकसष्ट रोजी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी नित्यानंद स्वामी हे ब्रह्मतत्वात विलीन झाले. सदानंद महाराजांनी वयाच्या बाराव्या वर्षी अक्षय तृतीयाला सत्तावीस एप्रिल एकोणीसशे एकाहत्तर रोजी तुंगारेश्वर येथे वास्तव्य केले. थोडे दिवस, पाच दिवस वास्तव्य करून थोडे दिवस त्यांनी झाडाखाली आधार घेतला. सदानंद महाराजांनी तुंगारेश्वर पर्वत का निवडले? कारण तुंगारेश्वर पर्वत हे पौराणिक स्थान असून भगवान परशुरामांची ही तपोभूमी आहे. थोडे दिवस झाडाखाली आधार घेऊन त्यांनी गवत व कारवीच्या कुडांचा आधार घेतला. सदानंद महाराजांनी श्री विठ्ठल रखुमाई, श्री साईबाबा, श्री नित्यानंद बाबा या सर्वांना आपल्या देवाऱ्यामध्ये स्नान दिले. तसेच गणेशपुरी येथे नित्य पारायण सुरू केले, जे अखंड आजपर्यंत सुरू आहे. तसेच बाबांनी आपल्या आश्रमामध्ये काकड आरती, ज्ञानेश्वरी, पारायण, भजन, हरिपाठ हे सुरू केले, जे अखंड आजपर्यंत हे सुद्धा सुरूच आहे. बाबांच्या आवडीचा विषय म्हणजेच पंढरीची वारी. बाबांचा आवडीचा मंत्र म्हणजेच राम राम जय श्रीराम. बाबांची कित्येक तरी भजने आज आपण यूट्यूबवर पाहू शकतो. बाबांचे प्रिय ग्रंथ म्हणजेच ज्ञानेश्वरी, श्री भागवत, श्री तुकारामांच्या गाथा या सर्वांचे आधारावर बाबांनी आपल्या मराठी भाषेचे तत्त्वज्ञान अवघ्या विश्वात पोचवण्याचे काम केले. श्री सदानंद बाबा हे गरीब रुग्णांना मोफत औषध उपचार करत असतात. तसेच गोरगरिबांसाठी आरोग्य शिबिर, नेत्र शिबिर हे नेहमीच भरवत असतात. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये जेव्हा आदिवासी कुटुंबामध्ये जेव्हा कुपोषणाचे प्रमाण वाढले होते तेव्हा दोन हजार सहा साली सदानंद बाबांनी जवळजवळ शंभर आदिवासी कुटुंबातील मुलांना हे दत्तक घेतलं होतं. श्री सदानंद बाबांनी एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार चारपर्यंत एकशे दोन आरोग्य शिबिर भरवली. यावेळी कुष्ठरोग, क्षय, विषबाधा असे अनेक आजारांवर बाबांनी मोफत औषध उपचार केले. तसेच दोन हजार पाच ते दोन हजार सातपर्यंत जवळजवळ तीस हजार ते चाळीस हजार लोकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. श्री बाबांच्या औषध क्षेत्र कार्यामुळे दोन हजार पाच साली महाराष्ट्र शासनाने वन औषधी सल्लागार म्हणून बाबांची नेमणूक करण्यात आली आणि बाबांचा योग्य तो गौरवसुद्धा करण्यात आला.
श्री सदानंद महाराजांनी आपल्या धर्माची, आपल्या देशाची लोकांना ओळख करून दिली. तसेच पारायणाच्या माध्यमातून लोकांना सुसंस्कृत करण्याचा प्रयत्न केला. तसेच दिवाळीच्या सुट्टीमध्ये लहान मुलांचा कुठेतरी वेळ वाया न जाता तबला, पखवाज या कलागुणांना वाव देण्यासाठी सदानंद महाराजांनी प्रयत्न सुरूच ठेवले. बाबांनी हिंदी ज्ञानेश्वरीचे प्रकाशन केले. तसेच दोन हजार नऊ साली बाबांनी काशी येथे हिंदी पारायण केले. सातशे पन्नास वर्षापूर्वी ज्ञानोबा रायांच्या माथ्यात घातलेला मुकुट पुन्हा एकदा काशीच्या पंडितांनी दोन हजार नऊ साली बाबांना प्रदान केला. दोन हजार दहा साली बाबांनी हरिद्वार येथे पारायण केले. दोन हजार अकरा साली श्री द्वारका येथे बाबांनी पारायण केले. त्याचवेळी पंचवीस हजार जवळजवळ वाचक हे उपस्थित होते. गरीब जनतेला कुठेतरी लग्न खर्च परवडत नसतो, यावर जनजागृती म्हणून, यावर तोडगा म्हणून महाराजांनी सामूहिक विवाहसुद्धा सुरू केलं. अशा या थोर संत महात्मांना आपल्यात आणि आपल्यासारखाच वावरतो त्यांना त्रिवार वंदन. तर मित्रांनो, या थोर संतांची माहिती, या सदानंद महाराजांची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी GT info चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन. चला तर मग आज घेतोय निरोप. सदानंद महाराज की जय. रामकृष्ण हरी.